गुणवत्तापूर्ण कृषी शिक्षणासाठी एकच सक्षम पर्याय म्हणजेच जयवंतराव भोसले कृष्णा कृषी महाविद्यालय, रेठरे बुद्रुक, कराड. यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखाना संचलित आणि राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाशी संलग्न असलेल्या कृष्णा कृषी महाविद्यालयात बीएससी ॲग्री ऑनर्स अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. जवळपास चौदा एकरपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये पसरलेल्या आणि शेती प्रात्यक्षिकासाठी सुमारे एकशे पंचेचाळीस एकराचे प्रक्षेत्र असलेल्या आमच्या प्रशस्त कॅम्पसमध्ये सर्व प्रकारच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध. उच्च शिक्षित आणि अनुभवी प्राध्यापक वर्ग, डिजिटल क्लासरूम, अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज प्रयोगशाळा, प्रशस्त ग्रंथालयाची सोय, अद्ययावत कॉम्प्युटर व लँग्वेज लॅब, वायफाय सुविधायुक्त कॅम्पस, भव्य क्रीडांगण, तसेच मुला मुलींसाठी सुसज्ज वसतिगृहे आणि बस सेवा देखील उपलब्ध. तसेच स्पर्धा परीक्षांसाठी विशेष मार्गदर्शन. कृष्णा कारखान्याचे चेअरमन तथा कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले कृष्णा कृषी महाविद्यालय अमानांकन प्राप्त असून इथं जपली जाते उत्कृष्ट निकालाची गौरवशाली परंपरा. याशिवाय विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी विविध फळझाडांच्या बागा, डेअरी युनिट, वेधशाळा, शेततळे, बंदिस्त शेळीपालन, पोल्ट्री, पॉलीहाऊस, शेड नेट अशा विविध सुविधा उपलब्ध. कृषी क्षेत्रातील उज्ज्वल करिअरसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. जयवंतराव भोसले कृष्णा कृषी महाविद्यालय, रेठरे बुद्रुक, पोस्ट शिवनगर, तालुका कराड, जिल्हा सातारा. प्रवेशासाठी संपर्क nine eight three four two seven six zero double one किंवा double seven nine eight eight six nine zero nine zero.